हॅलो, नमस्कार. मी सोनाली खेडकर आणि माझ्या Sonali Travelogue या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि मी आज आलेली आहे रविवार पेठेमध्ये कापडगंज या गल्लीमध्ये असलेल्या भट्टड फेटेवाले यांच्या शॉपला भेट देण्यासाठी. चला तर मग आपण पाहूयात यांच्याकडे कुठले कुठले फेटे आहेत. चला.
हे भट्टड फेटेवाले यांचं स्पेशल असं फेट्यांचं दुकान आहे आणि प्रत्येक प्रकारचे फेटे आहेत. हे लग्नात बांधले जाणारे फेटे आहेत आणि हे नवरदेवाचे फेटे आहेत. इकडं हे रेडीमेड फेटे आहेत आणि कस्टमाइज पण फेटे आहेत त्यांच्याकडं. ऑर्डर मॅडम, आधी ऑर्डर कधी द्यावं लागते आपल्याला?
दोन दिवस पहिले ऑर्डर द्यावी लागते. दोन दिवसामध्ये आपण बनवून देतो.
हा हा आणि तुम्हाला
आणि खूप अर्जंट असेल तर एक एक दिवसामध्ये पण आपण देऊन टाकतो. म्हणजे
आणि अर्जंट जर पाहिजे असेल तर त्याची प्राइस वाढवली जाते काय?
नाही नाही नाही, रेग्युलर जी आहे तीच प्राइस आहे.
हा हा आणि तुमचे कस्टमर म्हणजे कुठ कुठून?
आपले फेटे आउट ऑफ पण जातात.
हा हा
मग लोक इथून पुणेरी पगडी, पेशवाई पगडी सगळे आउट ऑफ घेऊन जातात.
हा
मुंज वगैरे साठी सगळे घेऊन जातात.
हा
हे आपण कस्टमाइज करून देतो. नवरदेवाचा जसा फेटा, ड्रेस, जसं त्यांचं उपरणं वगैरे असतं त्याप्रमाणे आपण हे सगळं कस्टमाइज करून देतो. पुणेरी पगडी, ह्याच्यामध्ये पेशवाई पगडी, मावळी पगडी, हे सगळं आपण नवरदेवाच्या ड्रेस वगैरे प्रमाणे कस्टमाइज करून देत असतो. आणि हा जिरेटोप हा मुलांना स्कूलमध्ये प्रोग्राम साठी, शिवाजी महाराजांच्या जयंतीसाठी वगैरे तो सगळा यूज होतो.
हा स्कूलमध्ये. आणि हे काही राजस्थानी पण मला पगड्या इथं दिसलेले आहेत. हे काय?
हे राजस्थानी पगड्या आहे.
हे राजस्थानी.
हे लोक नाही, हे लोक नव लग्नामध्ये असंच आहेर वगैरे देण्यासाठी किंवा लग्नामध्ये सगळेजण एकसारखे सगळं ड्रेसअप करण्यासाठी त्याच्यासाठी यूज करतात ते सगळं.
हा, हे त्यांचं नवरदेवासाठी वापरतात मग? हा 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 सगळं. आणि हे फेटे रेडीमेड.
हे फेटे लग्नामध्ये सगळे बांधायचे.
हा, म्हणजे हे रेडीमेड घेऊन जातात ते.
लग्नामध्ये लोक रेडीमेड पण घेऊन जातात आणि आपल्या इथून माणसं आपण कारागीर पाठवतो बांधण्यासाठी.
हा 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 हा
मग त्यां कलर्स आहेत ह्याच्यामध्ये, कलर ऑप्शन हो, फेटा मेकर पण आहे.
म्हणजे फेटा मेकर पण आहे. फेटा मेकर पण.
नवरदेवाचे फेटे सगळे मेकिंग करून देतो.
हा हा
आणि हे तर बांधायला आपण माणसं आपल्या दुकानात कारागीर जातात बांधण्यासाठी.
आणि यांची प्राइस?
हे रेडीमेड आहेत फेटे.
हा
हे रेडीमेड म्हणजे आता ज्यांना बनवून नाही घ्यायचं आहे, चेहरा लहान, त्यांच्यासाठी हे सगळे रेडीमेड आहेत.
हा आणि प्राइस किती पासून चालू होते?
प्राइस रेडीमेड फेट्याची प्राइस सहाशे रुपयापासून स्टार्ट आहे आणि कस्टमाइज फेट्याची प्राइस तेराशे पासून स्टार्ट आहे.
तर अ, ह्या दादांचं लग्न आहे आणि त्यांनी अ, इथं या दुकानामध्ये feta बनवायला टाकला होता आणि आता ते न्यायला आलेत. अ, दादा, तुमचं म्हणजे सांगा तुम्ही कुठून आलेत आणि अ, feta कधी बनवायला टाकला होता? म्हणजे हा हा हं.
feta मी एक दीड वीक झाला तेव्हा बनवायला टाकला होता. तर अं, मी आलो संगमनेरवरून, पुण्यातच राहतो आता सध्याला.
हा हा.
तर लग्न पण तिकडेच आहे. तर अं, इथून पूर्वी आम्ही पहिले फेटे भरपूर नेले, म्हणजे दहा ते पंधरा फेटे नेले, शाल फेटे दोन्ही पण. त्याच्यामुळे आम्ही इथंच येतो.
म्हणजे तुमचं पहिल्यापासून अ, दुकान इथंच आहे बुवा.
हो.
फेट्यासाठी स्पेशल असं दुकान आहे अ, रविवार पेठेमध्ये.
हो.
दुकानचं नाव वगैरे अ, सांगता?
भट्टड फेटेवाले. भट्टड.
भट्टड फेटेवाले. स्पेशल असं अ, नवरदेवाचं सगळं सामान इथं भेटतं. अ, हे अ, शाल वगैरे अ, किंवा दुपट्टे आणि अ, फेटे पण आहेत आणि अ, जो बेल्ट नवरदेवाला वापरतात तो पण यांच्याकडे भेटतो. अ, सगळं नवरदेवासाठी स्पेशल दुकान आहे यांचं.
एवढं माहिती नव्हतं इथे, तर बघत बघतच आलेलो आहे आणि व्हरायटी वगैरे आहे, म्हणजे जसं पाहिजे तसं भेटत आहे. तर शेरवानी बरोबर पण मॅच होत आहे, मटेरियल फॅब्रिक वगैरे पण व्यवस्थित आहे. तर पॅटर्न हो हो येस.
प्रत्येक अ, याच्यावर मॅच होईल असे कलर वगैरे आहेत यांच्याकडे.